सत्याचा आवाज खोट्याला चोप देणार. आपण पाहत आहात जनशक्ती लाईव्ह न्यूज, निर्भीड बातम्या, निडर पत्रकारिता.
जत नगरपालिका निवडणुकीत प्रभाग क्रमांक सहा मधून विक्रम ताड यांचा उमेदवारी अर्ज उत्साहात दाखल करण्यात आला. आगामी जत नगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर उमेदवारी अर्ज दाखल करण्याची प्रक्रिया जोरात सुरू झाली असून प्रभाग क्रमांक सहा मधून माननीय विक्रमदादा ताड यांचा उमेदवारी अर्ज मोठ्या उत्साहात दाखल करण्यात आला. अर्ज सादर करण्यासाठी सकाळपासून कार्यकर्त्यांची मोठी गर्दी नगरपालिका कार्यालयात दिसून आली. अर्ज दाखल करताना विविध पक्षांचे मान्यवर उपस्थित राहिले. भारतीय जनता पार्टीचे शहर उपाध्यक्ष प्रकाश सारुंखे, महाराष्ट्र नवनिर्माण सेनाचे तालुका अध्यक्ष कृष्णा कोळी, किरण मामा शिंदे, पिंटू स्वामी, योगेश पाटील, अनिल अण्णा पारसे, सचिन शिंदे यांची प्रमुख उपस्थिती होती. प्रभागातील नागरिक, युवा कार्यकर्ते आणि समर्थकांनी विक्रम ताड यांना मोठा प्रतिसाद देत उत्साह व्यक्त केला. अर्ज दाखल करताना घोषणाबाजी, फटाक्यांची आतषबाजी आणि समर्थकांच्या जयघोषामुळे वातावरण दुमदुमून गेले. आगामी निवडणुकीत प्रभाग क्रमांक सहामध्ये चुरशीची लढत होण्याची शक्यता व्यक्त केली जात असून विक्रम ताड यांच्या उमेदवारीमुळे या प्रभागातील राजकीय समीकरणांना नवीन वळण मिळाले असून स्थानिक मतदारांमध्ये उत्सुकता वाढली असून निवडणुकीचा प्रचार लवकरच जोर धरतील अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे.
जनशक्ती लाईव्ह न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.